गणेश माझा पुत्र असावा ध्यास पार्वतीचा, आणि गिरिजात्मक हातीन बनवला पुतळा मातीचा. असं गीतामध्ये ज्या गणपतीचं वर्णन केलं जातं तो अष्टविनायकांपैकी असलेला सहावा गणपती म्हणजेच लेण्याद्रीचा गिरिजात्मक गणपती. नमस्कार, मी प्रज्ञा, आपल्या pradnyas joyful life या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. अष्टविनायकामधला सहावा गणपती म्हणजे लेण्याद्रीचा गिरिजात्मक. या गिरिजात्मकाचं दर्शन घेण्यासाठी आज मी आलेली आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर अखंड दगडामध्ये बांधलेलं आहे. चला तर मग या देवस्थानाविषयी अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. लेण्याद्री गणपतीला जाण्यासाठी सकाळी आम्ही आमच्या गावावरून निघलो, परंतु थोडासा उशीर झालाच. त्यानंतर आम्ही पोहोचलो आळेफाट्याला. आळेफाटा बनकर फाटा मार्गे आम्ही लेण्याद्रीस आलो. मुंबई आणि पुण्यावरून सहज आपल्याला लेण्याद्रीस येता येते. मुंबईवरून कल्याण माळशेज घाटमार्गे बनकर फाट्यावरून आपण लेण्याद्रीस येऊ शकतो. तसेच पुण्यावरून नारायणगाव जुन्नर मार्गे प्रवास केल्यानंतर आपणास लेण्याद्रीस सहज येता येते. लेण्याद्रीजवळचे मोठे शहर जुन्नर आहे. ओझरचा विघ्नेश्वर आणि लेण्याद्रीचा गिरिजात्मक हे दोन्हीही गणपती जवळजवळच आहेत. हा भाग golegaon गावच्या हद्दीमध्ये येतो आणि जवळूनच कुकडी नदी वाहते. आता आपण पोहोचलो आहोत लेण्याद्रीच्या पायथ्याला. इथे पार्किंगची सुविधा आहे. आपली गाडी इथे पार्क करून पुढे आपल्याला चालत जावे लागते. लेण्याद्रीच्या पायथ्याला बाजारपेठच वसली आहे. अनेक प्रकारचे दुकाने आपल्याला इथे बघायला मिळतात. तसेच अनेक हॉटेल्स आणि रेस्टॉरंट देखील आहे. जाताना किंवा गणपती बाप्पांचे दर्शन करून आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी जेवण किंवा नाश्ता करू शकता. या दुकानांमध्ये लाकडापासून तयार करण्यात आलेल्या विविध वस्तू, लाकडी खेळणी, कॅप, स्त्रियांचे विविध दागिने तसेच पूजेमध्ये वापरण्यात येणारे सर्व साहित्य इथे उपलब्ध होते. सुकामेवा म्हणजेच ड्रायफ्रूटची अनेक दुकाने देखील इथे आहेत.
तुम्हाला गणपती बाप्पांसाठी काही फुलं, प्रसाद, नारळ घ्यायचा असेल तर इथे पायथ्याला असणाऱ्या दुकानांमधूनच घ्यावा लागतो, कारण वरती कोणतेही दुकान नाही. काही वृद्ध अपंग व्यक्ती असतील किंवा काही लोकांना चढून जाणं शक्य नसेल तर त्यांच्यासाठी डोलीची व्यवस्था इथे आहे. प्रति व्यक्ती एक हजार रुपये भाडे इथे आकारले जाते. पुढे गेल्यानंतर तिकीट काउंटर आहे. इथे आपल्याला तिकीट काढून मग पुढे जावे लागते. गिरिजात्मक गणपती आणि इथे असणाऱ्या लेण्यांविषयीची माहिती या ठिकाणी फलकावर लिहिलेली आहे आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेली लेण्यांविषयीची माहिती देखील या फलकावरचीच आहे. इथून आपली पायऱ्या चढायला सुरुवात होते. वरती मंदिराजवळ जाईपर्यंत आपल्याला तीनशे सात पायऱ्या चढून जाव्या लागतात. इथे वारंवार दुरुस्ती आणि देखभाल होत असल्याने पायऱ्या चांगल्या आणि सुस्थितीमध्ये आहेत. इथून डोंगरामध्ये कोरलेल्या या लेणी अगदी छोट्याशा खिडक्यांसारख्या दिसत आहेत, परंतु त्या प्रत्यक्षात किती मोठ्या आहेत हे मात्र वरती गेल्यानंतरच कळेल. इथे पायऱ्या चढताना तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल, ती म्हणजे या पायऱ्या अशा सलग नाही आहेत. म्हणजेच चार पाच पायऱ्या झाल्यानंतर थोडीशी सपाट जागा आहे आणि त्यानंतर परत पायऱ्या आहेत. जर तुम्ही लेण्याद्रीस येत असाल तर सकाळी शक्यतो लवकर या, कारण आम्ही ज्यावेळी ह्या पायऱ्या चढत होतो तेव्हा साडे अकरा वाजले होते आणि ऊन देखील खूप लागत होतं.
अष्टविनायकांपैकी असलेला हा गणपती लेण्यांमध्ये असल्यामुळे या गणपतीला लेण्याद्री गणपती असे नाव पडले. गिरिजात्मक या नावाने पूजनीय असलेल्या लेण्याद्रीच्या गणेशाच्या जन्माच्या विविध आख्यायिका सांगितल्या जातात. गिरिजा म्हणजे पार्वती, आत्मज म्हणजे मुलगा. पार्वतीने आपल्याला पुत्रप्राप्ती व्हावी म्हणून या लेण्याद्रीच्या डोंगरामध्ये तपश्चर्या केली. मन एकाग्र व्हावं म्हणून त्यांनी मातेची बालमूर्ती बनवली. याच मूर्तीची माता पार्वतीने अनन्य भावाने सेवा केली. पार्वतीच्या भक्तीला यश येऊन श्री गजानन भाद्रपद शुद्ध चतुर्थीला प्रगट झाले. हाच तो गिरिजात्मक गणपती अशी आख्यायिका सांगितली जाते. या ठिकाणी पायऱ्या चढताना आपल्याला अनेक माकडे आणि माकडांचा कळप बघायला भेटतो. त्यामुळे आपल्या मौल्यवान वस्तू यांची काळजी आपल्याला घ्यावी लागते. तर फायनली आता आपण मंदिराजवळ पोहोचलो आहोत. इथून डोंगरामध्ये असणारा सर्व लेणी समूह बघायला मिळतो. तसेच डोंगराच्या अगदी शेवटपर्यंत या लेणी आहेत. आता आपण इथे समोर असणाऱ्या शैलगृहामध्ये जाऊया. या शैलगृहांपैकी गुफा क्रमांक सहा व चौदा हे चैत्यगृह म्हणजेच प्रार्थना स्थळ आहेत, तर बाकीचे विहार आहेत. इथे समोर एक मोठा स्तूप आपल्याला बघायला मिळतो. या शैलगृहातील खांब उंच असून त्यावर सुबक नक्षीकाम आपल्याला बघायला मिळतं. आता आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. जाताना एक छोटा लाकडी दरवाजा लागतो. या दरवाजातून पुढे गेल्यानंतर प्रत्येक विहारामध्ये प्रवेश करण्यासाठी दगडात कोरलेल्या पायऱ्या आहेत. या पायऱ्यावरती चढून गेल्यानंतर आपण मंदिराजवळ जाऊन पोहोचतो. या मंदिराच्या समोर प्रशस्त अशी जागा आहे. तसेच मंदिराचा दरवाजा लाकडी आहे. येथील सभामंडप लांब व रुंद आहे. विशेष म्हणजे आत कोणतीही प्रकाश योजना नसतानाही गुहा सतत प्रकाशमान असते अशी हिची रचना आहे. एका अखंड दगडात ही गुफा कोरलेली आहे. या गुहेमध्ये सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत नेहमी प्रकाश असतो. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये दगडामध्ये श्रींची मूर्ती कोरलेली आहे. खरंच श्रींच्या दर्शनाने मन अगदी प्रसन्न झालं.
मंदिराच्या समोरून खाली आपल्याला जुन्नर शहराचे विहंगम दृश्य दिसते. तसेच इथून आपल्याला शिवनेरी किल्ला देखील दिसतो. या मंदिराबद्दल अजून एक आख्यायिका सांगितली जाते, ती म्हणजे पांडवांनी आपल्या वनवासाच्या तेराव्या वर्षी एका रात्रीत या गुहा निर्माण केल्याचं सांगितलं जातं. गणपती बाप्पांचं दर्शन करून आता आपण खाली आलेलो आहोत आणि इथे असणाऱ्या लेण्या आता आपण बघूया. सर्वच लेण्यांमध्ये आपल्याला जाता येत नाही, कारण काही लेण्यांमध्ये जाण्याचा मार्ग हा अतिशय अवघड आहे. त्यामुळे जेवढ्या जमतील तेवढ्याच लेण्या आता आम्ही बघणार आहोत. या शैलगृहांमध्ये खोलीसारखी रचना आपल्याला बघायला मिळते. त्यावेळी भिक्षुक लोक या ठिकाणी राहत असत. त्यांच्यासाठी बांधण्यात आलेल्या पाण्याच्या टाक्या देखील आपल्याला इथे बघायला मिळतात. या ठिकाणी चाळीस शैलगृह असून तीस शैलगृह पूर्व पश्चिम रांगेत दक्षिणेकडील कुकडी नदीपात्राकडे तोंड करून आहेत. हा सर्व लेण्याद्री गुंफा समूह भारतीय पुरातत्व खात्याद्वारे राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित तथा संरक्षित करण्यात आला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक आणि शेअर देखील करा. तर भेटूया पुढील एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.